भारतीय जनविकास महाआघाडीच्या माध्यमातून आम्ही आमची तिसरी यादी जाहीर केलेली आहे येणाऱ्या इलेक्शनमध्ये महायुती असेल महाआघाडी असेल ह्यांच्या विरोधामध्ये आमची ही आघाडी लढणार आहे आणि जास्तीत जास्त उमेदवार कसे निवडून येतील त्याबद्दल आम्ही मोठ्या प्रमाणात प्रयत्न करणार आहोत आम्ही सर्वचे सर्व म्हणजे आठेचाळीस जागेवर लढणार आहोत आणि अठ्ठेचाळीस आठे जागा कशा निवडून येतील संदर्भात आम्ही काम करणार आहोत आमच्यासोबत जवळजवळ पासष्ट पक्ष आहेत आणि एकशे पासष्ट संघटना आज आमच्या बरोबर काम करत आहेत नाही असं कोण नाही आमच्या पद्धतीने आमचं काम चालू आहे आमच्याकडे इंडिया आघाडी किंवा माहितीचे कोणी नाही आमच्या बरोबर जनंगी पाटलांना आम्ही सांगितलं की तुमचे जे उमेदवार तुम्ही प्रत्येक जिल्ह्यामध्ये लोकसभेमध्ये उभे करणार आहात ते आमच्याबरोबर या तुम्ही मा आघाडी या आणि उभे करा असं आम्ही त्यांना आवाहन करत आहे अजून काय नाही एक तारखेला होईल ती ओके हां